आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे. अरे को
ए पवार.
तर मित्रांनो थोडा वरती आलो, आई माऊलीचा आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि भवानी मातेचा दर्शन घडलेलं आहे. तिकडे आपण नंतर जाऊ. चला सध्या वरती चाललोय. तिकडं मंदिर आहे, तिकडे जाऊ नंतर. गोंधळ मांडला भवानी गोंधळ आलाय मलंगावरती, मलंगगडावरती दमले थोडासा गुत्तो. बाबा माझ्या पण टिकला लावा, बाबा टिकला लावा बाबा. जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की
धर्म की जय हो, अधर्म का विनाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
हाय मित्रांनो, परत भेटलो आपण एक नवीन व्लॉगमध्ये, तुमचं स्वागत करतो ना. आता आपण चाललोय shree malang gad इथे पालखी सोहळा आणि आपले टिटवाला परिसरातील आणि नांदपगाव आणि इतर परिसरातील इथे लोक आलेले आहेत, सगळे आपले मित्र हिंदू बांधव. आणि आता आपण चाललोय पालखीला. आता बघू पालखीला कोण कोण आले, व्हिडिओमधून तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, चला पुढे. जय श्रीराम. बघा मित्रांनो, आपली पब्लिक तुम्हाला दाखवतो. आता आपण चाललोय इकडे, बघा व्हिडिओ मध्ये टिकून राहा.
हनुमान की जय, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, आई भवानी शक्ती दे, मुक्ती दे. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, नमः पार्वती पते हर हर
जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, आई भवानी शक्ती दे. तर मित्रांनो आमचा प्रवास चालू झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता आम्ही कल्याण मार्गे चाललेलो आहे. जय श्रीराम. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण कल्याण मार्गे चाललेलो आहे. आता तिसाई मंदिर या मार्गे जाणार आहे, तुम्हाला तिथे दाखवतो. आपलं तिसाई माऊलीचं सुद्धा दर्शन झालेलं आहे गेटवरूनच. आता आपण तिसगावला पोहोचलेलो आहे. बोला आई माऊलीचा, माझ्या एकवीर आईचा. मित्रांनो आपण पुढे आल्यानंतर आपल्याला चक्की नाक्यावरून टर्न घ्यायचं आहे आणि चक्की नाक्यावरून टर्न घेतल्यानंतर आपल्याला पुढे नेवाली नाका लागेल आणि तिथून सरळ जायचंय आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जय श्रीराम, आई भवानी शक्ती दे,
जय जय श्रीराम. मलंगगडाला मुक्ती दे,
आई भवानी शक्ती दे.
मलंगगडाला मुक्ती दे.
मित्रांनो आपण इथे नेवाली नाक्यावरती आलो ना, आपल्याला ही कमानी बघून आतून जायचंय. तर तुम्ही व्हिडिओ मध्ये बघू शकता डायरेक्ट डायरेक्ट आपला हा रस्ता आहे ना उसाटण्याला जातो, म्हणजे श्री मलंगगडावरती रस्ता जातो आपला यो. तर मित्रांनो, आपण आता मलंगगडाच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि आता आपली बस पार्किंग करायला घेतलेली आहे, तुम्ही व्हिडिओमधून बघू शकता. आणि बाकीच्या किती आपल्या बशी आलेले आहेत आणि सर्व हिंदू बांधव इथे आलेले आहेत. वेळात आपल्या पालखीची मोहीम चालू होणार आहे. व्हिडिओमधून टिकून राहा, बघू अजून काय काय घडतं, तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, इथं अनेक बशी आलेले आहेत, अनेक हिंदू बांधव आपल्या परिसरातून आलेले आहेत. तुम्ही बघू शकता, इकडे बशी आहेत, इथे आहेत, इथे आहेत, पूर्ण हिंदू बांधव आपले आलेले आहेत. आणि तुम्हाला गड दाखवतो, इथून थोडासा दिसतो, झूम करून बघू शकता तुम्ही, तुम्ही करा झूम. इथे एक लाईट पेटले. चला, आपल्या सह्याद्रीतल्या वाघिणी सुद्धा आलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, इकडे बघू शकता आपल्या सह्याद्रीतले, आपल्या महाराष्ट्रातले आणि हिंदू वाघिणी सुद्धा आलेले आहेत. जय श्रीराम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, आई भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे. चला मित्रांनो, आता पुढे दाखवतो कोण कोण आलंय.
मला घे ना.
ह्यो आपला रोहित भाऊ कुठं लपलेला आला.
मान लो 10 मिनट लेट हो गए, ये हुआ कि अपने को तो पता नहीं ना कितने लोग, कौन सा चेहरा किसके साथ में है, बहुत लोग नए नए दिख रहे हैं मुझे भी। तो क्या करना है, अपने जो स्पॉट है ना जहां से शुरू करेंगे यात्रा, वहां पहुंचना है।
तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे आणि पूर्ण आपली बजरंग दल आणि हिंदू बांधव आणि विश्व हिंदू परिषद सर्व एकत्र आता आम्ही निघालेलो आहे आपल्या गडावरती जाण्यासाठी. जय श्रीराम. चला मित्रांनो, आता पुढे भेटू. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. मित्रांनो, इथं आल्यानंतर आपल्याला एक बजरंग दलचा कार्ड बनवला जातो. तर इकडे बघा, इथे जे आलेले आहेत त्यांना प्रत्येकाला एक बजरंग दलचा कार्ड देण्यात येईल. म्हणजे एक भाऊ कशासाठी देणे?
सुरक्षेसाठी आणि जायला यात्रासाठी त्यांच्या आधी.
धन्यवाद भाऊ.
कुठला कुठला प्रखंड आले ते.
ओके. श्री मलंगगड इथे चौकात आलेले आहे पायथ्याशी. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, हा रस्ता जातोय उसाटण्याला, तिकडं आपला शर्तींचा अड्डा आहे तिकडं, आणि ह्यो रस्ता जातो वरती. चल पप्पा, आता पुढे जाऊ आता आपण. चला.
आई भवानी शक्ती दे,
मलंगगडाला मुक्ती दे.
आई भवानी शक्ती दे.
मित्रांनो, आता पालखी आपली चाललेली आहे वरती आणि सर्व गृहरक्षक आलेले आहेत. आता तुम्ही व्हिडिओ मध्ये बघू शकता. आता थोड्याच वेळात आपण मलंगगडाचा पायऱ्या चढायला सुरुवात करणार आहे.
थोड्याच वेळात इथून चढायचं आहे आपल्याला मलंगगडावरती. एकदम आपला प्रस्थान होणार आहे. सर्व हिंदू आलेले आहेत आणि आपली वहिवाट तिथे आता वरती जाणार आहे आपण पालखी घेऊन. आणि पोलीस प्रशासक यांनी चांगला सहकार्य केलेलं आहे, त्यांना सुद्धा मी धन्यवाद बोलतो. <laughs> आणि त्यांच्या नियमांचे सर्व हिंदू बांधवांनी हे करायचं, पालन करायचं. <laughs> मित्रांनो, पालखीचे प्रस्थान जत्रेमध्ये झालेलं आहे. आपल्या इथं आल्यानंतर काय दृश्य आहे तुम्हाला बघू शकता.
आई भवानी
शक्ती दे,
आई भवानी शक्ती दे,
मलंगगडाला मुक्ती दे.
जय मलंग, जय मलंग.
प्रस्थान झालेलं आहे पालखीचं आणि चांगलं एकदम सहकार्य पोलीस प्रशासक यांनी दिलेलं आहे आणि एकदम चांगल्या रीतीने आपली पालखी चाललेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आणि वरचं दृश्य काय आहे तुम्ही बघा. आता आपल्याला पहिलेच पायऱ्या लागलेले आहेत. आई भवानी शक्ती दे. मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ बनवायला घेतली आणि सगळे वरती गेले. आपला यो चला वरती आता धावत धावत जाऊ. चल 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 वराय, चल धाव, चल ना पुरं. चला मित्रांनो, धावायला लागल, सगळ्यांना दाखवायला लागल. जय श्रीराम. मित्रांनो, थोडा प्रवास झाल्यानंतर आपण बघू शकता आपला शिवशंकरांचं मंदिर बघायला भेटला, बजरंगबली साईबाबा. तुम्ही इथं आल्यानंतर दर्शन करू शकता. चला पुढं. आता हिंदू बांधवांचं दुकान बघून बरं वाटलं. जय श्रीराम. तर मित्रांनो, थोडा पुढे आलो, आपल्याला मंदिर बघायला भेटले गुरु महंत बोलगिरी बाबाचा. तुम्ही व्हिडिओ मध्ये बघू शकता. आणि जय वैष्णवी देवी माता की जय, जय माता दी. चला मित्रांनो वरती गोंधळ, आपला गोंधळ मांडला भवानी गोंधळ आलाय मलंगावरती. मलंगगडावरती दमले थोडासा गुत्तो. बाबा माझ्या पण टिकला लावा, बाबा टिकला लावा बाबा. चला चला. आपण मलंगगडावरती आल्यानंतर आपले हिंदू बांधव आहेत, त्यांना किती आनंद झालाय बघा, त्यांना खूप चांगलं वाटलं एवढे आपली फौज बघून. तुम्ही व्हिडिओ मध्ये बघू शकता. जय जय श्रीराम. मित्रांनो, तुम्ही बघू शकता एवढा जोश आले तर कमी वेळात अर्धा किल्ला सर केलेला आहे. म्हणजे एवढा स्पीड आले ना मित्रांनो, एवढी भक्ती आहे सगळ्यांच्या मनामध्ये. तुम्ही बघू शकता काय स्पीड, कमी वेळात वरती आले आणि एवढ्या सुसाट.
तर मित्रांनो, तुम्ही हा दृश्य बघू शकता. या टर्निंगवाला तुम्हाला दृश्य दाखवतो. सगळ्या व्हाईट टोपे, आपल्या भगवा कलर आणि सगळं वेढलेलं आहे. जय श्रीराम. मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता, इथले आता ती बस जाते ना, त्या इथल्या तुम्ही बघू शकता, इथल्या अशी चढतं वरती बस ना. ह्यो कालचा दृश्य तुम्ही बघू शकता कसा दिसत. आणि कालू किंग आलेला आहे आपला. बोल एक घोषणा दे.
आई भवानी शक्ती दे,
मुक्ती दे,
छत्रपती संभाजी महाराज की
जय. लपून ठेवले. चला, ट्रेन आली, ट्रेन आली, दिसे नाही. ही बघ, ही बघ, ट्रेन आली, ट्रेन आली, बस आहे ती. बली की जय, बली की जय, जय श्रीराम.
पार्वती पते.
तर मित्रांनो, आता माझी कोणबी झालेली आहे, थोडा दम खातो आता. हे आलन दोस्त, शेर दमा है फिर भी भागेगा. पहिला टप्पा, श्रीराम, सुरुवात. मित्रांनो, पहिल्याच ठिकाणावरती आपण पोहोचलेलो आहे. मग सगळी थांबलेली आहे, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे पुढे गेल्यावर काय करताना पोरा एरी सारखे, म्हणून सगळे आपले सहाय्य लाईनीत उभे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम जय श्रीराम. आई भवानी शक्ती दे,
मलंगगडाला मुक्ती दे.
कोण आला रे, कोण आला, सह्याद्रीचे वाघ आले. तर मित्रांनो, थोडा वरती आलो, आई माऊलीचा आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि भवानी मातेचा दर्शन घडलेलं आहे. तिकडे आपण नंतर जाऊ. चला, सध्या वरती चाललोय. तिकडं मंदिर आहे, तिकडे जाऊ नंतर. तर मित्रांनो, आपण थोडा वरती आल्यानंतर आपल्याला देवी मातेचं मंदिर बघायला भेटले. वज्रेश्वरी मंदिर, पुरातन मंदिर आहे मलंगगड, बघून यावं. आणि गोमातेचं दर्शन घडलेलं आहे. आणि तुम्हाला मंदिर दाखवतो आपल्या श्री मलंगगडावर. आणि आपले निरीक्षक साहेब एकदम आपले सहाय्य करतात, ते सुद्धा इथे आहेत. इकडे बघू शकता आपल्या वज्रेश्वरी मातेचं मंदिर. चला मित्रांनो, आता पुढे भेटू, काय काय आहे तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, टिकून राहा. तर मित्रांनो, सगळं पुढे गेलं, आता आपण आपल्या श्री मलंगगडावरती धावत जाऊ. जाम टाइम झाले कारण आपण चल सुसाट, बोल बोल बोल, आपल्याला पुढे जायचंय. चला, हे आपलं भाऊ आले. जय श्रीराम. चगडेवाला पोचलो आपण वरती. हा.
हा ट्रेनचा आवाज येतो वाटतं, धरधार धरधार. अजून पुढं बघायचं तुम्हाला व्हिडिओ मध्ये टिकून राहा. मित्रांनो, ती बस येते बघ, बस त्याचा ह्यो स्टेशन आहे का, इथल्या बस अशी वरती जात न वरती उतारतान चढतान उतारतान. काय तिकीट आहे भाऊ?
ते 140 रुपये.
सिंगल. मित्रांनो, जाण्या येण्याचा खर्च 140 रुपये तिकीट आहे.
आणि खाली पार्किंगचा चार्ज वेगळा आहे.
खाली पार्किंगचा चार्ज पण वेगळा आहे. मित्र बघू शकता ट्रेन आलेली आहे. अशाच या ट्रेन मध्ये नेक्स्ट टाइम आलं तर नक्कीच या ट्रेन मध्ये यावं आपण. इकडे बघा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीराम जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की. सह्याद्री कुणाची? वाघांची. जय श्रीराम.
छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी. बोल बजरंग. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की. आई भवानी शक्ती दे.
मुक्ती दे.
आई भवानी शक्ती दे. शिवाजी महाराज की. राम. जय जय श्रीराम. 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 आई भवानी शक्ती दे. आई भवानी शक्ती दे. अरे कोण आले रे, कोण आले? सह्याद्रीतले वाघ आले. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण मलंगगडावरती, श्री मलंगगडावरती पोहोचलेलो आहे. जय श्रीराम. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आता आपली पालखी जाईल आतन.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आतन आल्यानंतर असा दृश्य आहे. हर महादेव. निरंजन.
सरळ झेंडा वक्रतुंड. आलिंगन आनंद पूजन भावे वारी मने नमः. तमेव माता पिता तमेव बंधु सखा तमेव विद्या द्रविण तमेव तमेव बंधु कायेन वाचा मनसेन्द्रियामिन भूतात्मा करोमि यज्ञं सकलप्रयामि नारायण.
पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. सच्चिदानंद भगवान की जय, भारत माता की जय, गौ माता की जय, गंगा माता की जय, श्री राम जन्मभूमि की जय, श्री कृष्ण जन्मभूमि की जय, काशी विश्वनाथ की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो भाई सब संतों की जय, बोलो भाई सब भक्तों की जय, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, गौ हत्या बंद हो, धर्मांतरण बंद हो, भारत अखंड हो, हर हर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर नमो पार्वती पते.
महादेव, हर हर.
रोहित. तर मित्रांनो, बघू शकता कशी चांगली चादर आपली ओम नमः शिवायची चढवलेली आहे. तर फायनली मित्रांनो घरी पोचलेलो आहे आणि आता मी ज्या नंतरच्या व्हिडिओ बनवलेले ना त्या आपला भारतीय भाऊच्या मोबाईलमधून बनवलेल्या. मी पॉवर बँक घरीच विसरलेलो, मग चार्जिंग नाही झाली. आता भाऊ गेला निघून, आता भाऊ देणार होता तर आता भाऊ गेला तिकडं, मग जाऊ दे चल, आता ब्लॉग लवकर टाकायचा होता म्हणून आता मी ज्या बनवलेत त्यात टाकतो, टाकलेत ना कोणाला म्हणजे असा व्हिडिओमधून घेतले आणि ते आले नाही त्यांनी राग नका मानू मित्रांनो. व्हिडिओ लगेच टाकल्यावर जरा कसा लगेच लोक बघतात पण. आणि व्हिडिओ बनवण्याचा आपला मेन कारण कसा होता, आपले आता तुम्ही माझी व्हिडिओ बघता मग घरोघरी टीव्हीला बघाल, मग आपले हिंदू बांधव जागे होतील आणि पुढे येणारे आपल्याला आव्हानांना सामोरं जाता येतील. म्हणजे हिंदू म्हणून एकत्र येऊन आपण अनेक लढाया करू शकतो. लढाया म्हणजे ज्या गोष्टी कायद्याने नाही होत मग त्या गोष्टी आपल्याला कायद्यानेच करायच्या आहेत. मग त्याच्यासाठी एकत्र आल्यानंतर थोडाफार आपण एकी दाखवल्यानंतर कायदा आपल्याला सपोर्ट करतो. आणि तुम्हाला मित्रांनो अजून एक गोष्ट सांगायची आहे, जसं आपण इकडे तिकडे वेळ देतो ना, कधीतरी अशा गोष्टींसाठी वेळ देण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आता बघा तुम्हाला सांगतो, आपले गोरक्षक होते तिथे, तर त्यांच्याकडून मला एक ऐकायला आलं, आता ते सुद्धा इकडे तिकडे गोमातेचं रक्षण करण्यासाठी जातात, तर त्यांना सुद्धा त्यांच्या फॅमिलीला असं तोंड देऊन जायला लागतो. आता ते सुद्धा कोणाच्या तरी पोटातील, आईच्या पोटातील मुलं आहेत, तर त्यांच्या आईला सुद्धा त्रास होतच असेल ना, आपली मुलं रात्री अपरात्री इकडे तिकडे जातात. तर आपल्या अनेक हिंदू बांधवांना मदत म्हणजे या माझी आणि प्रत्येकाची इच्छा आहे का आपल्या परिसरात अशा गोष्टी घडत असतील ना, तर नक्कीच तुम्ही अशा गोरक्षकांना घेऊन त्यांना सामोरं जाण्याचा प्रयत्न करा. कारण ते आपल्या मनापासून करीत असताना आपण स्टेटस ठेवण्यापेक्षा स्टेटस टिकवण्याचा प्रयत्न करा. याच गोष्टीला मेन महत्त्व आहे. आता आपली लोक काय करतात, इकडे तिकडे कार्यक्रम आहे, फक्त स्टेटस ठेवतात, पण स्टेटस जे टिकवून ठेवतात त्यांना तर सपोर्ट करा ना मित्रांनो. मी सुद्धा प्रयत्न करतो, मी सुद्धा तुम्हाला माहिती आहे आपला कामधंदा करूनच करतो ना. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपला तुम्हाला माहिती आहे मातीतला ब्लॉगर आहे Jitendra Shelar, म्हणजे सगळा ऑलराऊंडर मातीतला ब्लॉगर. तुम्हाला माहिती आहे आपल्या शर्तींच्या मेन व्हिडिओ असतात ना, मातीतले आपले जे हिंदू धर्माशी कनेक्ट आहेत त्याच्यात जास्त व्हिडिओ बनवतो. चला मित्रांनो, जे गोष्टी जे लोक आपल्याला व्हिडिओ बनवल्यानंतर प्रतिसाद देत नाही तिथं परत आपण व्हिडिओ बनवत नाही, कारण आपण एखाद्या माणसांच्या शब्दावरती आपण व्हिडिओ बनवतो ना, पण ती लोक प्रतिसाद देत नसतील ना तर मग तिथं नाही आपण व्हिडिओ बनवत. प्रतिसाद म्हणजे आपल्या मातीतल्या ना सह्याद्रीतल्या गड किल्ल्यातल्या हिंदू धर्माचे असतील ना, तर मग तिथं मी एकदम कोणी प्रतिसाद दे का नसं दे, मी हक्काने बनवणार. माझा मेन कर्तव्य आहे, कारण मी मातीतला मुलगा आहे. चला बाय बाय, आता आपण डायरेक्ट शर्तीना भेटू.